पूर्व हवेलीतील वादळाने झालेल्या नुकसानीचा भर उन्हामध्ये लोणी काळभोरच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते पाटील यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आहे व तातडीने पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. 2 दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह पावसाने पूर्व हवेलीतील आळंदी मातोबाची, तरडे, सोरतापवाडी, वळती, शिंदवणे परिसरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वादळी वाऱ्याने पॉली हाऊस, ग्रीन हाऊस, जनावरांचे गोठे, पोल्ट्री शेड तसेच राहत्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची पाहणी भर उन्हामध्ये लोणी काळभोरच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते पाटील यांनी करून परिस्थितीचा आढावा घेतला. अनेक शेतकऱ्यांनी, तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता लाखो करोडो रुपये कर्ज काढून पॉली हाऊसच्या माध्यमातून नर्सरी व्यवसाय सुरू केला होता. वादळी वाऱ्याने सर्व होत्याचं नव्हतं झालंय. या परिस्थितीचा आढावा शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार, लोणी काळभोर अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते पाटील यांनी तातडीने घेतला. आळंदी मातोबाची येथील जवळकर यांच्या घरावर वीज पडली होती, याचीही यावेळी पाहणी करण्यात आली. लोणी काळभोरच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते पाटील तसेच सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन पंचनामे करण्यास सुरुवात केली आहे. याबाबत अपर तहसीलदार तृप्ती कोलते पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हा तातडीने पंचनामा करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
अप्पर तहसील लोणी काळभोर ह्या तहसील कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या आळंदी म्हातोबा, तरडे, सोरतापवाडी, वळती, शिंदवणे आणि सोलापूर रोडवरच्या परिसरात काल वादळी वारा आणि पाऊस ह्याच्यामुळे अनेक नर्सरीधारकांचे नुकसान झाले. ह्याची तपासणी आज केली आणि सर्वांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पंचनामे.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.